नमस्कार मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेसाठी अडवणूक, दिरंगाई आणि पैशाची मागणी केल्यास त्यावर कठोर कारवाई. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आवश्यक प्रमाणपत्रे देणे, अर्ज भरून घेणे यासह या संपूर्ण प्रक्रियेत महिलांची अडवणूक केल्यास, प्रक्रियेत दिरंगाई केल्यास किंवा योजनेच्या लाभासाठी महिलांकडून पैशाची मागणी करत असल्यास निदर्शनास असल्यास अशा अधिकारी कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशा सक्त सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या आहे. त्याचबरोबर ही संपूर्ण प्रक्रिया पारदर्शकपणे आणि जलद गतीने होईल यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष ठेवावे. या योजनेचे संनियंत्रण करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात नोडल अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात यावी, असे निर्देशही मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी दिलेले आहे. त्याचबरोबर योजनेसंदर्भातील कागदपत्रे उपलब्ध करून देणे किंवा फॉर्म भरून घेणे असे निमित्त करून निर्माण होणारे दलाल अजिबात खपवून घेणार नाहीत. एखाद्या कार्यालयात असा प्रकार निदर्शनास असल्यास संबंधित कार्यालयावर, प्रमुखावर तसेच दलालांवर कठोर कारवाई करण्यात येईल, असेही मुख्यमंत्री यांनी सांगितलेले आहे. योजनेसाठी नावनोंदणी, अर्ज करणे आदी कामांसाठी होणारी गर्दी लक्षात घेऊन अर्ज करण्याची मुदत 31 ऑगस्ट 2024पर्यंत वाढवण्यात आली.